नमस्कार. युट्यूबवर जाहिरात पाहून गुंतवणूक करणाऱ्या कांदिवलीतील पिता कन्येला सायबर ठकसेनांना तब्बल 9 लाख रुपयांना गंडा घातला. गुंतवणूक केल्यास दुप्पट रकमेचा परतावा देण्यात येईल असा दावा या जाहिरातीतील करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात ही कंपनी बोगस निघाली. या प्रकरणी कांदिवलीतील पोलीस ठाण्यात पुन्हा दाखल करण्यात आला आहे. कांदिवलीतील राहणारे फिर्यादी 57 वर्षीय विनोद मेहता यांनी 20 मार्च 2025 रोजी युट्यूबवर क्लिप एक्स प्रो नावाच्या कंपनी जाहिरात पाहिली होती. या कंपनीने आमच्या योजनामध्ये गुंतवणूक केल्या दुप्पट रकमेच्या आर्थिक फायदा होईल असा दावा केला होता. मेहता या जाहिरातीतील बळी पडले. यांनी त्या जाहिरातीतील दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधला. हा नंबर निनाद कदम नावाच्या व्यक्तीचा होता. कंपनीने सांगितलेल्या शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास दुप्पट पैसे मिळतील असे त्यांनी मेहता या आश्वासन दिले होते. मेहता यांचा त्यांच्यावर विश्वास बसला.